स्वागत. मंडळी, mumbai east west म्हणजे mumbai आणि आसपासच्या महानगरांचं स्वतःचं असं हक्काचं बुलेटिन. सुरुवात करूया या बुलेटिनला एका मोठ्या बातमीनं. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार aaditya thackeray यांनी आज नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं वरळी कोळीवाड्यात एकाच वेळी सदिच्छा भेट दिली आणि भेटीदरम्यान दोन्ही नेते आणि त्यांचे उत्साही कार्यकर्ते वरळी कोळीवाड्यातल्या त्या अरुंद रस्त्यावर आमने सामने आले. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे काही मिनिटांसाठी का होईना पण वातावरण तापलं होतं. पण mumbai police आणि सुरक्षा पथकांनी ती परिस्थिती अतिशय उत्तम पद्धतीनं हाताळली. त्यामुळे शिंदे आणि ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये वादाची ठिणगी पडली नाही किंवा तिथं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
ते मिंदी गटातले लोक, चोर गट आहे तो. पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं, मध्ये ते कोण ठाकरे पण एक घेतले, त्यांना फॅसिनेशन आमच्याबद्दलच आहे. उद्या तुम्ही आश्चर्य मानू नका जर आमचा मास्क घालून पण फिरायला लागले तर. स्वतःचं काही कर्तव्य नाही. आत्तापर्यंत सगळे जे काही मिळाले ते उद्धव साहेबांनी दिले, तिकीट असेल, राजकीय ओळख असेल, सामाजिक ओळख असेल. नंतर आत्ता भाजपचे गुलाम बनून जगतात, त्याच्यात ज्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही, काही कर्तव्य नाही आहे, त्याच्यात तुम्ही जास्ती कर्तृत्व नसताना त्यांच्याकडे लक्ष.